बातमी आहे बालकविता संग्रहाच्या अनोख्या प्रकाशनाची. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करंजाळे येथील शिक्षक उत्तम सदाकाळ सर यांच्या पाऊस या बालकविता संग्रहाचे प्रकाशन शाळेतील चिमुकल्या मुलांच्याच हस्ते करण्यात आले. पाऊस हा बालकविता संग्रह खास लहान मुलांसाठीच लिहिलेल्या संस्कारक्षम कवितांचा संग्रह आहे. यातील उत्तम सदाकाळ सर यांची पाऊस ही कविता तर इयत्ता दुसरीच्या पाठ्यपुस्तकातील अभ्यासक्रमात देखील समाविष्ट आहे. करंजाळे येथील निसर्गरम्य परिसर, सुंदर पावसाळी वातावरण, फेसाळणारे धबधबे, विशाल धरण जलाशय, समृद्ध जैवविविधता, ग्रामीण संस्कृती यामुळे नकळतपणे कविता करण्याची उर्मी निर्माण झाली नाही तर नवलच. आणि यामुळेच सदाकाळ सरांनी मुलांना आवडतील, त्यांना भावतील व त्यांच्यावर संस्कार होतील अशा बालकविता या परिसराच्या सानिध्यात राहूनच लिहिलेल्या आहेत. प्रकाशन समारंभ म्हटला की प्रसिद्ध व्यक्ती किंवा नावाजलेले लेखक, कवी यांच्या हस्ते पुस्तकाचे प्रकाशन होत असते. पण पाऊस या बालकविता संग्रहाचे प्रकाशन मात्र लहान मुलांच्याच हस्ते करण्याची सदाकाळ सरांची इच्छा होती. म्हणून करंजाळे शाळेतील मुलांनी मोठ्या उत्साहात व आनंदात पाऊस या बालकविता संग्रहाचे अनोखे प्रकाशन केले. या प्रसंगी शाळेतील विद्यार्थ्यांसमवेत मुख्याध्यापक नामदेव मुठे सर, पदवीधर शिक्षक साहेबराव मांडवे, उपशिक्षक सरला देवटे व नंदकुमार साबळे उपस्थित होते.